नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपले समृद्ध शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील आजचे ताजे तूर बाजारभाव बघणार आहोत. चला तर सविस्तर बघूया. बाजार समिती लातूर जात आहे लाल, आवक आलेली दोन हजार आठशे एकोणावीस क्विंटलची. किमान दर आहे सहा हजार पाचशे रुपये, कमाल दर आहे सात हजार एकशे ऐंशी रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार रुपये. बाजार समिती अकोला जात आहे लाल, आवक आलेली नऊशे एकोणपन्नास क्विंटलची. किमान दर आहे सहा हजार चारशे रुपये, कमाल दर आहे सात हजार दोनशे पंचेचाळीस रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार रुपये. बाजार समिती अमरावती जात आहे लाल, आवक आलेली दोन हजार तीनशे अठ्ठावन्न क्विंटलची. किमान दर आहे सहा हजार नऊशे रुपये, कमाल दर आहे सात हजार दोनशे सत्तावीस रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार त्रेसष्ट रुपये. बाजार समिती नागपूर जात आहे लाल, आवक आलेली एक हजार नऊशे एकोणचाळीस क्विंटलची. किमान दर आहे सहा हजार आठशे रुपये, कमाल दर आहे सात हजार दोनशे पंचवीस रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार एकशे अठरा रुपये. बाजार समिती हिंगणघाट जात आहे लाल, आवक आलेली एक हजार दोनशे पन्नास क्विंटलची. किमान दर आहे सहा हजार रुपये, कमाल दर आहे सात हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर आहे सहा हजार चारशे रुपये. बाजार समिती मलकापूर जात आहे लाल, आवक आलेली नऊशे ऐंशी क्विंटलची. किमान दर आहे सहा हजार सातशे पंच्याहत्तर रुपये, कमाल दर आहे सात हजार तीनशे पाच रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार दोनशे रुपये. बाजार समिती गंगाखेड जात आहे लाल, आवक आलेली पाच क्विंटलची. किमान दर आहे सात हजार रुपये, कमाल दर आहे सात हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार रुपये. बाजार समिती जालना जात आहे पांढरा, आवक आलेली एक हजार दोनशे सत्त्याण्णव क्विंटलची. किमान दर आहे सहा हजार आठशे रुपये, कमाल दर आहे सात हजार दोनशे चाळीस रुपये, सर्वसाधारण दर आहे सहा हजार नऊशे चाळीस रुपये. तर हे होते महाराष्ट्रातील आजचे तूर बाजारभाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.